जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यात सध्या शरददादांची धावा चालू आहे.
का बरं शरददादांची हवा?
कामं भरपूर आहेत ना, विकास कामं भरपूर आहेत.
काय कामं केली शरददादांनी?
कुठं काम नाही, सगळीकडे काम आहे. रस्त्यांची कामं भरपूर ठिकाणी केली.
मागच्या पाच वर्षात काय केलं?
मागचे पाच वर्ष भरपूर काम झालेत ना.
मागच्या पाच वर्षात ते आमदार पण नव्हते.
मागचे पाच सुद्धा आमदार होते ना. मागचे पाच आमदार नव्हते तरी सुद्धा निधी भेटून आहे पट्टा.
तुमचं गाव कुठलं? काय नाव?
आम्ही आटपळे आम्ही आटपळे आटपळे
अमित. मतदान कुठे?
तिथंच आहे, जुन्नरमध्येच आहे,
जुन्नर. कुठल्या गावात आहे?
पिंपळवंडी. पिंपळवंडी.
पिंपळवंडी. काय हवा कोणाची?
शरद सोनवणे.
हवा कोणाची?
शरददादा सोनवणे.
का बरं शरददादाच?
शरददादा हे कामाचा माणूस आहे आणि त्यांनी एवढा विकास केलाय का हे रोड आता ह्या ह्या मतदारसंघात सांगतो का त्यांनी एवढं काम केलंय का कुठं इकडं आपल्या मांदारण्याला किंवा इकडं जायला रोड नव्हता, त्यांनी केलंय काम ते.
बाबा आमदार कोण पाहिजे?
शरददादा.
का बरं शरददादाच?
माणूस केलं चांगले.
आमदार अतुल बेनके, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर,
नाही गॅरंटी सांगते. नाही नाही गॅरंटी नाही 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 त्यांची नाही गॅरंटी आम्हाला.
कोणाचीच गॅरंटी नाही. शरददादाची गॅरंटी
हां,
एकशे एक टक्के.
एकशे एक टक्का.
आणि निवडून आले मग
कोण?
निवडून आले आम्ही इथं फटाके वाजू, उडे
उड्या मारणार, उड्या मारू आम्ही.
तर उड्या मारू.
मारू,
निवडून आले नाही, येणारच निवडून शंभर टक्के, शंभर टक्के निवडून येणार शरददादा सोनवणे.
येणारच आहे. आणि दादाच आमदार होणार,
दादाच आमदार होणार.
दादाच आमदार, हे फायनल
दादाच आमदार होणार. फायनल फायनल नाही, तालुक्याचा निर्णय हा,
फायनल. हा हा,
हा का
तालुक्याचा निर्णय हा, आमचाच नाही.
शंभर टक्के शरददादा सोनवणे आमदार होणार.
होणार.
हो
होणार म्हणले होणार.
किती रुपयाची पैसे?
ती एक हजार एक रुपयाची पाहिजे.
तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
प्रमोद सोनवणे, सत्त्याण्णव तीस शहात्तर अठ्ठ्याण्णव अडुसष्ट.
आता मी काय तुमच्या एवढा पैशावाला नाही, मी काय पैसे देऊ शकत नाही.
नाही नाही,
तुम्ही जिंकणार याची खात्री.
शंभर टक्के शंभर टक्के.
हो, शंभर टक्के
शरददादा विजय झाले एक हजार रुपये.
सर्वसामान्य माणूस म्हणून सांगतोय, सर्वसामान्य माणूस म्हणून देणार.
शरददादा विजय झाले एक हजार रुपये देणार. कोणाला देणार?
तुम्हाला.
तुम्हाला नाही, देवासाठी देणगी नाही तर तुम्हासाठी, अहो, तुमच्यासाठी.
अरे पैज मी लावली राव. माझं नाव माहिती आहे का?
देणार तुम्हाला
हा माहिती ना, सुरेश वाणी साहेब,
काय नाव आहे? धन्यवाद ओळखल्याबद्दल. हवा कोणाची?
शरददादा
शरद सोनवणे,
शरददादा सोनवणे
शरददादा सोनवणे जिंदाबाद.
शरद दादा सोनवणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
साथ है.
शंभर टक्के येणार शरददादा सोनवणे.
खात्री.
खात्री
खात्री.
शंभर टक्के. हा आमचाच नाही, हा तालुक्याचा
हा
तालुक्याचा
सर्वसामान्य
तालुक्याचा निर्णय
निर्णय.
जनतेचा निर्णय.
म्हणून सांगा. आम्ही आठ तार आठ आठ झेडपी इंडलोय, आठ झेडपी इंडलोय.
हा,
एक बाजार समिती सा म्हणजे सात झेडपी आणि एक बाजार समिती
हे आठवा
जुन्नर जुन्नर
जुन्नर आम्ही इंडलोय. आम्हाला माहिती आहे हा निकाल हा शरद सोन दादा सोनवणे यांच्या बाजूनच लागणार,
आम्ही लोकांचा उत्स्फूर्त पाहिला, सर्वसामान्य लोकांची.
प्रत्येक सामान्य लोकांची अशी भावना आहे की बाबा शरददादा आमदार व्हावेत.
आणि
कारण गरिबांसाठी तोच माणूस आहे राव,
मागच्या वर्षी मागच्या वर्षी जी चूक झाली ना ती या वर्षी होऊन द्यायचा देणार नाही आणि यावर्षी शरद सोनवणे आमदार करणार.
आणि गरिबाचा हा शब्द आहे.
पक्ष कुठला?
पक्ष नाही, पक्ष म्हणून नाही, दादा म्हणून,
माणूस म्हणून, माणूस म्हणून,
फक्त माणूस म्हणून.
माणूस म्हणून आम्हाला शरद दादाच पाहिजे.
पक्ष उद्या कुठलाही असो.
मग त्यांनी कुठल्या पक्षाकडून उभं राहावं?
कुठला पक्ष नसले तरी ते
माणूस म्हणून.
आम्ही फक्त माणूस म्हणून शरद सोनवणेच्या
आमदारच.
आणि शरद
पाठीमागे उभा राहणार.
पक्षाची काही चिन्हाची गरज नाही त्यांना,
दादांना नाही नाही शरद दादांना पक्षाची गरज नाही.
चिन्हाची गरज नाही, काही नाही, काही नाही,
दादांना फक्त त्यांचं नाव आणि हेच खूप महत्वाचं तालुक्यात.
इथं कार्यक्रमाला आले म्हणून दादांना खुश करायसाठी असं म्हणता?
का अजिबात नाही, त्याच्यासाठी नाही.
अजिबात.
फक्त दादा उभे राहिले तर पक्षाची गरज नाही, त्यांनी उभं राहावा आणि त्यांनी फक्त शरददादा सोनवणे हेच नाव असावं.
सत्यशील शेरकर का नको?
सत्यशील नाही, त्यांनी फक्त कारखाना सांभाळावा आणि कारखान्यात त्यांनी यश मिळवावं, हेच आमची अपेक्षा.
हा
कारखान्याचं काय
माऊली खंडागळे
नाही.
कारखान्याचं काम
आमचं पण शहर आहे, आम्ही पण त्याच बाबतीत.
कारखान्याचं कामकाज खूप चांगलं आहे, त्यांनी कारखाना
हा
माऊली खंडागळे आमच्या आम्हाला दादालाच सहकार्य करतील ही आमची अपेक्षा.
सांभाळावा.
हा
सेटिंग झालं काय?
नाही, सेटिंगचा प्रश्न नाही, पण आम्हाला अपेक्षा आहे त्यांनी आज काम करणाऱ्या माणसाला सहकार्य करावं हीच अपेक्षा.
बाळासाहेब दांगट,
बाळासाहेब दांगट पण आमच्या बाजून राहतील, त्यांनी त्यांना माहिती आहे तालुक्यात फक्त विकास केलाय, विकास पुरुष म्हणून फक्त शरददादा सोनवणेच
आता वय झाले
शरद दादा सोनवणे
असतील.
आशाताई बुचके,
असे ताई बुचके सुद्धा आहे ना शरददादाच्या बाजूनेच असतील, कारण विकास पुरुष फक्त आता दा ताईला माहिती आहे त्यांच्याच पक्षाचा आणि त्यांच्याच याचा आहे माणूस.
त्यांचंही काम
सगळ्यांची खात्री.
खात्री
सगळ्यांची
सुरेश वाणी कोणासोबत?
दादांबरोबर.
दादांबरोबर आहे.
<laughs> सुरेश वाणी सुद्धा साहेब आहे ना, ते फक्त शरददादा सोनवणे बरोबर राहतील.
शरद.
तालुक्याचा अख्खा माणूस शरददादा सोनवणे बरोबर राहतील, अपक्ष नसतील.
मी अपक्ष आहे.
<laughs>
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.